वा वा वा, बघितलं का फाल्गुनराव, किती मोठी माणसं बोलवली आपण.
अ, ते आहेच की.
हा हा
पण चंदू शेठ, एवढी मोठी मोठी माणसं आणली आहेत, त्यांचं काहीतरी मोठं वैशिष्ट्य असलंच की.
हा आहे म्हणजे काय?
नाही म्हणजे मी असं ऐकलंय का मांजरेकर साहेबांची आणि खेडेकर साहेबांची लय जुनी आणि गहरी दोस्ती आहे.
हा हा म्हणजे काय, खूप जुनी दोस्ती आहे त्यांची.
हा नाही, पण त्याचा एक पुरावा तर पाहिजे का नाही?
पुरावा?
कसला पुरावा? आता पुरावा काय द्यायचा त्यांनी?
असं काय करायला आता माझी आणि चंदू शेठची एवढी जुनी दोस्ती आहे,
हा
मग
मग तुमच्या मोबाईलमध्ये माझा नंबर आहे का नाही?
आहे ना.
हा, मग मांजरेकर साहेबांच्या मोबाईलमध्ये खेडेकर साहेबांचा नंबर असायला पाहिजे का नाही?
हो. हा असणारच ना.
मग असेल त्याचं काय, तुम्हाला काय करायचंय?
सिद्ध करायला पाहिजे ना.
अच्छा, म्हणजे त्यांचा मोबाईल तुम्हाला चेक करायचा आहे.
तर मी तर सुचवलंय बाबा, ह्यांनी काय ते सांगायचं.
जे तुम्हाला सुचलं ते तुम्ही सांगा, त्यांच्यावर बिल नका पाडू.
तेवढं असतं तर कशाला पाहिजे होतं हो? तिकडं बघितलं का नाही, इकडली मिची सुट्टी आहे बघा. लॉक उघडू उघडलंय.
हा नाही नका. हा
येस मध्ये शोधा की.
हा
मी काय इथे आहे ना, आहे ना, घ्या ना.
घ्या चंदू शेठ,
दिसला?
हा
घ्या की पटकन,
घ्या की पटकन. काय
घ्या पटकन,
हा हा हा
सचिन खेडेकरांचा नंबर कशाला घेताय?
नाही, सचिन खेडेकरांचा नाही घेतला मी, सलमान खानचा.
मग ए?
एक खाली सलमानचा असेल ना मग.
पटपट घ्या, पटपट घ्या.
कोण आता कोण आहे?
चंदू शेठ, संजू बाबाचा बी नंबर आहे बघा.
संजू. हा
बोले तो जल्दी ले ले बाबा.
घेतला घेतला.
मांजरेकर सर मला त्यांच्या प्रत्येक सिनेमामध्ये घेतील म्हणून मी माझं आडनाव बदलणार आहे.
काय करणार आहे?
भोजनेकर.
काय
भोजनेकर,
भोजनेकरचं काय लॉजिक आहे?
कारण सरांना कर आडनावाची माणसं आवडतात, म्हणून त्यांच्या सिनेमामध्ये कर आडनावाची माणसं जास्त असतात.
कसं काय? म्हणजे कोण?
बघा आता, अमोल बावडेकर, अनुषा दांडेकर, सचिन खेडेकर, नाना पाटेकर, भाऊ कदम सर, भाऊ कदम सर.
खरंय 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 खरंय. हा हा,
ते एवढं कशाला, मेधा मॅडमनी सुद्धा सरांच्या पिक्चरमध्ये काम मिळावं म्हणून आपलं नाव मेधा मांजरेकर असं करून घेतलं.
ते सिनेमात काम मिळावं म्हणून नाही, मेधाताईंनी लग्न केले त्यांच्याशी.
हां, अरे बापरे, म्हणजे मला आडनाव बदलायला सरांबरोबर लग्न करायला लागणार.
काय बोलतो तुम्ही?
भाऊसाहेब, मागच्या वेळी तुम्ही म्हणाला होतात की मला निवडून दिलं तर पुढच्या वेळी तुमच्या घरात पाणी येईल.
मग आलं नव्हतं, आलं नव्हतं का पाणी? मागच्या पावसात एवढं पाणी आलं होतं ते काय होतं?
अहो
अजून कुठपर्यंत पाणी आणायचं मी? हा,
अहो गटार तुंबलेलं, पावसाचं पाणी आलं होतं ते.
पण पाणी घरात आलं की नाही ते महत्वाचं आहे.
अहो, मी नळाच्या पाण्याबद्दल बोलतोय. नळ दिलेत ना आम्हाला, मग त्याचं करायचं काय?
कपडे वाळत घालायचे.
तर यावर्षी आपली निशाणी आहे कोरी पाटी.
वा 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 भाऊजी, म्हणजे मागच्या वर्षीची काम आणि या वर्षीची निशाणी एकच आहे म्हणायची.
कसं आहे ना वहिनी, आधीची कामं विसरून जायची आणि नवीन कामांची सुरुवात करायची. <laughs>
केलंय काय? आधीच विसरायला केलंय काय?
केलंय काय?
हं?
<laughs> हा बघा या वर्षीचा पंचनामा.
जाहीरनामा, जाहीरनामा म्हणतात हो त्याला.
ठीक आहे ना, वाचणाऱ्याला वाचता आलं म्हणजे झालं. आम्हाला थोडीच वाचायचंय, आम्हाला फक्त द्यायचंय. सरकारने कंपल्सरी केलंय म्हणून, नाही तर आपण छापलंच नसतं. <laughs>
ठीक आहे.